तर पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 13,000 रुपये पीक विम्याचे पैसे जमा झालेले आहेत. तर पीक विम्याची यादी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे व यामधून बरेच जिल्हे वगळण्यात आलेले आहेत. तर पीक विमा ज्या शेतकऱ्यांना मिळाला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर त्यामध्ये जे काही पिकाचा समावेश आहे तर त्यामध्ये खरीप पिकामध्ये जे आहे सोयाबीन, कापूस, भात, तूर आणि मका. त्याचप्रमाणे रब्बी पिकाचा जो काही समावेश आहे तर त्यामध्ये हरभरा, ज्वारी, गहू, कांदा आणि मका. तर इथं हेक्टरी तुम्हाला क्षेत्र इथं दिसत असेल. त्यानंतर आता जो काही पीक विमा तुम्हाला इथं मिळणार आहे तूर, सोयाबीन, कापूस आणि जे काही तुम्हाला इथं दिसत असेल चार आयटम जे आहे तर यामध्ये तुम्हाला सोयाबीन, त्याच्यानंतर जे इथं हरभरा, सोयाबीन आणि कापूस. तर त्यामध्ये आता जे काही वाटप जे आहे यामध्ये नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहेत तर त्यांची यादीसुद्धा अपडेट झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि ऑनलाईन नुकसान भरपाईची तक्रार नोंदवलेली आहे तर अशा शेतकऱ्यांना याचे जे काही पीक विम्याचे जे काही 13,000 रुपये हेक्टरप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा होणे सुरू झालेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर तुम्ही जर ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेलं असेल तरीसुद्धा तुमचा पीक विमा जमा झालेला नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा जे आहे ते 72 तासाच्या तुमच्या बँक खात्यात इथं जमा होईल. तर आजच तक्रार करा. तक्रार कशा प्रकारे करायची यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल किंवा तुम्ही घरबसल्या स्टेटस चेक करू शकता की तुम्हाला पीक विमा मिळाला जर असेल तर कोणत्या बँक खात्यात व तुम्हाला सोयाबीन आणि कापूस, तूर, ज्वारी, गहू, हरभरा तर यासाठी किती पीक विमा मिळालेला आहे व कोणत्या बँक खात्यात जमा झालेला आहे त्यावरती सविस्तर व्हिडिओज त्या आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. तर लगेच चेकआउट करा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.